नमस्कार, मी डॉक्टर युगंधरा ranadive. Sahitya Sakhya यांचा एक उपक्रम सध्या चालू केला आहे. त्यातला विषय आहे madhli sutti आणि डब्बा. हो, अगदी आपल्या जिव्हाळ्याचाच विषय आहे. तर त्याबद्दल मी जे काही लिहिलं आहे ते सादर करते. मधल्या सुट्टीची घंटा काही वेगळीच मंजूळ वाटायची. शाळा सकाळची असेल तर 10 वाजायच्या आसपास सरांना डब्बा खायला मिळायचा. हा हो, लवकर उठायची आमची बोंब. मग काय, स्वतःचं कसंबसं आटपायचं आणि दप्तर उचलून दौडत दौडत शाळेत. डब्यात काय हा नेहमी सस्पेन्सच असायचा. भाजी पोळी दिली असली की पोट भरायचं, मन नाही भरायचं हो. सणासुदीचे दिवस मात्र मला खूप आवडायचे. म्हणजे बघा ना, पुरणपोळी, खांडवी, गोडाचा शिरा, खव्याच्या साटोऱ्या, जे काही घरात असेल ना ते आईसुद्धा राखून वगळून माझ्या डब्यात द्यायची. आई आमची खरंच सुगरण हो. तिच्या हातच्या शिळ्या पोळीचा कुस्करा, लाडू, शिळ्या भाताच्या फोडणीचा भात अगदी भारी म्हणजे भारी लागायचा. पण माझे दोस्त एक नंबरचे चोर, सगळे शेंगदाणे पळवायचे. आई देईल तो डबा गुपचूप घेऊन जायचो आम्ही. हां, आता एक्सचेंज ऑफर द्यायचो दोस्तांना. कारलं तोंडलं असं काही दिसलं मग एक्सचेंज ऑफर सुरू. रबरी चेंडू, बॅट, अहो अगदी जमवलेले शंख शिंपलेसुद्धा पणाला लागायचे. हां, आता ह्या गुणाचा मोठेपणी बिझनेसमध्ये फायदाच झाला की. आजीच्या हातचे बेसन लाडू, आहा, हे ना साधारणतः परीक्षेचे पेपर तपासण्याच्या दिवसामध्ये मी खडूस सरांना आणि बाईंना नेऊन द्यायचो. अहो तेवढेच पासिंगचे नक्की करायला कामी यायचे हे लाडू. हस्तकलेची वस्तू नीट जमली नाही मग काय, आईला सांगायचं दे उसळ, आणि त्या उसळीचा रस्सा माझ्या मदतीला धावून यायचा. ओलसर चिकट अशी झालेली बिघडलेली माझी ती हस्तकला. बाई लांबूनच बघायच्या, डोक्यावर हात मारायच्या, जा जा म्हणायच्या. मी मात्र केविलवाणा चेहरा करून नम्रपणे उभा राहायचो. बाई पण शेरा देऊन निघून जायच्या. तर डब्याने असं मला खूपदा संकटातून वाचवलं आहे बरं. डब्यात नेलेल्या पिस्त्यांची टरफलं कोण्या महाभागाच्या बसण्याच्या जागेवर ठेवायचो आणि तो पोरगा अयोग्य जागी वस्तू टोचल्यामुळे ए बेमटीपासून ओरडायचा आणि मग बाईंचा ओरडा खायचा. आणि या गडबड गोंधळामध्ये तेवढीच त्या तासाची 5-10 मिनटं संपायची. एकदा आमच्या नावडत्या बाईंचा तास मधल्या सुट्टीच्या नंतर होता.
मग आम्ही मित्र सगळ्यांनी चणे शेंगदाणे खाऊन कचरा केला. तो बंद पंख्याच्या तिन्ही पात्यांवर मस्त पसरून ठेवला. बाई वर्गात येताच, बाई पंखा लावू का असं विनयशीलतेने विचारून पंखा चालू केला. <laughs> आणि पुढचा गोंधळ मी सांगायला हवा का? रिकामा डबा न हरवता घरी नेणं ही प्रचंड मोठी जबाबदारी असायची. डब्बा जर कॅच कॅच करत खेळायला घेतला तर निदान 2-3 तरी पोचे यायचेच. मग ओरडाही मिळायचा. डब्याला आणि मला सुद्धा ठोकलं जायचं सरळ करण्यासाठी. आजकाल डब्याचे आकार, रंग, रूप लई भारी असतं बुवा. आमच्या वेळी स्टील किंवा पितळी डब्बेच असायचे आणि त्याच्यावर नाव कोरलेलं, पिंट्याच्या मुंजीनिमित्त सप्रेम भेट सौ मालतीबाई जोशींकडून आणि त्याच्या पुढे तारीख. काटा चमचा छे, ते तर माहीतच नव्हतं. काटा काढणे, चमचेगिरी करणे हे साहित्यातले शब्द फक्त माहीत होते. फसलेली दगडासारखी गुळपापडी, चिंगमसारखे तिळगुळ, खारट पापड अशा वस्तू कधीकधी मुद्दामून डब्यात आणून कोणाकोणाचे राहिलेले हिशोब आम्ही चुकते केले आहेत म्हटलं. आणि लपून ठेवलेली गपचूप आणलेली मौसूद नारळाची वडी आवडत्या मैत्रिणीला कोपऱ्यात बोलावून दिलीसुद्धा आहे. मोठं होणं खूप वाईटच बघा. म्हणजे डब्याची जागा खिशातल्या पैशातून गाडीवरचे पदार्थ घेऊन खाण्याने घेतली. आईची धावपळ, थकणं समजू लागलं. मग आम्हीच बेफिकिरी तोंडावर आणत, अरे आई सगळं मिळतं गं कॅन्टीनमध्ये, असा डायलॉग मारायला शिकलो. पण सांगू राव, डब्यामध्ये प्रेम असतं. सगळ्यांना एकत्र बांधण्याची ताकद असते. बालपणीच्या आठवणी या डब्याच्या भोवती अगदी छान फेर धरतात. आठवणी उरतात, पण बरचसं बरचसं निसटलेलं असतं.